नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमच्या मनापासून स्वागत. तर आज ना आपण सहा महिने ते बारा महिन्याच्या बाळासाठी टोपडं शिवणार आहोत आणि अगदी छान असं फ्रिलचं आपण हे टोपडं शिवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर त्यासाठी पहा मी अस्तर घेतलेला आहे, चौदा बाय चौदाचा अस्तर घेतलेला आहे. आपल्याला हे ना फोल्ड करून घ्यायचे, चार फोल्ड करून घ्यायचे पहा अशा पद्धतीने. आता फोल्ड केले तिथून आपल्याला सात इंच मार्किंग करून घ्यायचे. राऊंडमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ना ही पट्टी ठेवून सात इंच मार्किंग करून घ्यायचे आणि राऊंड केले तेवढा आपल्याला तो कपडा कट करून घ्यायचा आहे. मार्किंग केलेला तेवढा कपडा कट करून घ्यायचा आहे. पहा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण अस्तर कट केले ना तसंच आपल्याला सेम मापाने हे मेन जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. पहा आता कट करून घेतल्यानंतर एका एक व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि ना आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये आता त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. त्या अगोदर मी पिन लावून घेते म्हणजे आपल्याला शिलाई मारताना कपडा सरकणार नाही. तर पहा आता ना पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जो सरळ बाजू आहे मेन जे मी पीस लावलेला आहे सरळ बाजूला तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. फक्त फोल्ड करून घ्यायचा अशा पद्धतीने आणि त्यानंतर फोल्डिंग बाजूने आपल्याला तीन इंच मार्किंग करायची आणि तिथे ना कट्स मारून घ्यायचे. खालच्या वरच्या कपड्याला बरोबर कट्स मारून घ्यायचे आणि कट्स मारले तेवढा मधला कपडा सोडून द्यायचा आणि पूर्ण रा आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्यात. जेवढा आपण कट्स मारले तेवढा कपडा सोडायचा आणि बाकी ते पूर्ण प्लेट्स करून घ्यायच्यात अर्धा अर्धा इंचाच्या. आता पहा आता पूर्ण प्लेट्स करून झालेले आहेत. अशा पद्धतीनेच आपल्याला हे प्लेट्स करून घ्यायच्यात. तर पहा प्लेट्स करून झाल्यात व्यवस्थित. आता एकावर एक व्यवस्थित प्लेट्स धरून घ्यायच्या आणि आपण कट्स मारले होते ना तेवढाच कपडा आपण सोडलेला आहे, बाकी ते पूर्ण प्लेट्स करून घेतले आणि प्लेट्स ना आपल्याला ह्या सात इंचाच्या बरोबर झाल्या पाहिजे. तर पहा सात इंचाच्या आपल्या ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहे. आता पुढे जो आपण कपडा दिसतोय ना तिथून आपल्याला आता फोल्डिंग बाजू, फोल्डिंग जिथे बाजू आहे तिथून आपल्याला तीन इंचा मार्किंग करायचं आहे आणि क्रॉसमध्ये अशा पद्धतीने आपण कट्स मारले होते ना तिथून अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी ठेवून ना क्रॉसमध्ये मार्किंग करून तेवढा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर पहा आता कट करून घेतल्यानंतर तिथे जिथे cutting केली तिथे शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. तर पहा शिलाई पण मारून झाले. आता काय करायचं, आपली वरची जी प्लेट्स करून घेतलेली ना तिथे आपल्याला एक पट्टी लावून घ्यायची. तर पहा मी तीन इंचाची इथे मी पट्टी घेतलेली आहे आणि आपण जितक्या प्लेट्स झालेल्या आहेत ना तेवढी पट्टी आपल्याला ही लावून घ्यायची तिथे. तर आता ही पट्टी मी खालच्या साईडने लावते, जिथे आपला अस्तर आतल्या साईडने लावलेलं तिथे मी ही पट्टी ठेवली आणि वरती पहा आता शिलाई मारून घेते. तर बरोबर अर्धा इंचाचं अंतर ठेवून ना पूर्ण आपल्याला ह्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. जेवढे आपल्या प्लेट्स आहेत तेवढी ही पट्टी लावून घ्यायची. आता पट्टी लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक इंच फोल्ड करून घ्यायची. परत वरती जिथे शिलाई दिसते आपण शिलाई मारलेली त्याच्यावरती पट्टी ठेवायची, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि पूर्ण शिलाई अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. चला तर मी आता शिलाई मारून घेते.
तर पूर्ण पट्टी आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून लावून घ्यायची. तर पहा आपली ही पुढची पट्टी पण लावून झालेली आहे. आता जो एक्स्ट्रा दिसतोय ना कपडा तो आपण कट करून घेऊ. तर पहा आता एक्स्ट्रा कपडा कट केल्यानंतर आता आपली जी पुढची पट्टी आहे ना त्याच्यावरती आपल्याला फ्रिल लावून घ्यायचे. तर त्यासाठी मी साडीची बॉर्डर घेतलेली आहे सव्वीस इंचाची. आता काय करायचं आहे आपल्याला, फक्त ही मधली जी डिझाईन दिसते ना तेवढीच आपल्याला ठेवायची आहे, बाकी चारही बाजूने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पहा फोल्ड करून घ्यायचे. आता मी चारही ठिकाणी फोल्ड करून ना शिलाई मारून घेते. फक्त मधली जी डिझाईन आहे तेवढीच आपल्याला घ्यायची आणि जी डिझाईन आहे ना ती दोनच इंचाची आपल्याला घ्यायची. आता चारही बाजूला पहा फोल्ड करून घेतले. आता काय करायचं आपल्याला एक इंच सोडायचे, म्हणजे एक इंच शिलाई मारायची आणि पुढे आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स करून घ्यायच्यात. तर आपल्याला बॉक्स प्लेट करायच्यात, ह्या पुढे एक प्लेट करून घ्यायची, परत पुढची. आता तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने करायची. पहा एक इंच आपल्याला शिलाई मारून घ्यायची, मधोमध बरोबर शिलाई मारायची, पुढे प्लेट्स करून घ्यायची, परत मागची प्लेट्स घ्यायची, ती पुढच्या याच्यावर ठेवायची, म्हणजे समोर ठेवायची, मागे पुढे असे समोरासमोर आपल्याला ह्या प्लेट्स करून घ्यायच्यात आणि अशा पद्धतीने आपल्याला ही फ्रिल तयार करून घ्यायची. तर पहा दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशाच पद्धतीने ह्या प्लेट्स करून घ्यायच्यात. तर खूप छान आपली ही फ्रिल तयार होते याच्यामुळे. तर पहा छान साडीची बॉर्डरची आपली ही फ्रिल तयार करून घेतल्यानंतर ना आपल्याला ही टोपड्यावरती लावून घ्यायची, जिथे आपण प्लेट्स तयार करून घेतल्या होत्या, पट्टी लावून घेतली होती तिथे लावून घ्यायची. तर पहा फ्रिलला मी बरोबर एकावर एक व्यवस्थित धरून ना मधोमध आता ही मार्किंग करून घेतली आणि टोपड्याला पण अशा पद्धतीने धरून मधोमध मार्किंग करून घ्यायची आणि तिथे आपल्याला जिथे दोन्ही मार्किंग केलंय तिथे ठेवून घ्यायची आणि बरोबर मधूनच आपल्याला शिलाई मारायची.
फ्रिल
तर पहा आता एका साईडने मी पहिली शिलाई मारून घेते, नंतर दुसऱ्या साईडला मारते आणि आपली ही फ्रिल आपण पूर्ण लावून घेत नाही. पूर्ण लावायची असेल तर जास्त तुम्ही ही फ्रिल तयार करून घ्या आणि पूर्ण पट्टीला जिथे आपण प्लेट्स केलेल्या आहे तेवढ्या पट्टीला पूर्ण लावून घ्या. तर मी दीड इंच कमी लावून घेतलेली आहे, दोन्ही साईडनी पहा दीड दीड इंच मी कमी घेतलेले आहे. त्यासाठी जर कमी असेल फ्रिल तर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित मधोमधच पहिली शिलाई मारून घ्या, पहिली एका साईडनी मारा मधोमध ठेवून आणि नंतर दुसऱ्या साईडनी मारा, म्हणजे एकसारखी आपली ही फ्रिल लागली जाईल. तर पहा आता मी पूर्ण ना ही फ्रिल ठेवून ना व्यवस्थित आता शिलाई मारून घेतली. तर पहा आता शिलाई मारून झाली, छान अशी फ्रिल आपली तयार झालेली आहे. टोपड्याला खूप सुंदर दिसते अशा पद्धतीने फ्रिल. आता पहा जे खालचा मानेचा भाग आहे ना तिथे पण आपल्याला पट्टी लावून घ्यायची, त्यासाठी मी मधोमध अशी मार्किंग करून घेते व्यवस्थित. पहा पट्टी आपल्याला ही धरायची आणि मधोमध मार्किंग करून घ्यायची आणि इथे आपल्याला ना दुसरी पट्टी लावून घ्यायची.
तर ती पट्टी घेतलेली आहे पूर्ण अठ्ठावीस इंचाची आहे, पण डबल फोल्ड ठेवल्यामुळे ना चौदा इंचाची आहे पहा. तर इथे पहा चौदा इंचाची आहे. तर पूर्ण पट्टी आपली अठ्ठावीस इंचाची आहे, डबल फोल्ड ठेवल्यामुळे चौदा इंचाची. तर आपल्याला पट्टीला पण अशा पद्धतीने फोल्ड करून ना मधोमध आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने धरून ना व्यवस्थित आपण टोपड्याला पण मार्किंग केलं पहा मधोमध, तर तिथे आपल्याला ही पट्टी ठेवायची. आणि मी फो पट्टी पण फोल्ड करून बरोबर मधल्या साईडनी आणि टोपड्याला पण मधोमध मार्किंग केलंय, बरोबर एकावर एक व्यवस्थित ठेवून ना पूर्ण पट्टी आपण ही लावून घेणार आहोत. पहिले एका साईडनी परत नंतर दुसऱ्या साईडनी अशा पद्धतीने आपल्याला ही लावून घ्यायचे. तर पहा आता दोन्ही साईडनी माझी ही पट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचे, जी पट्टी आहे ना तिला अशा पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करायचे आणि परत मधोमध अशा पद्धतीने फोल्ड करून ना पूर्ण पट्टीला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पहा कशा पद्धतीने फोल्ड केले, दोन्ही साईडनी फोल्ड करायचं आणि परत एक फोल्ड करून ना शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण पट्टी आपण अशाच पद्धतीने लावून घेणार आहोत. तर पहा आता पूर्ण पट्टी आपण अशी फोल्ड केली ना, नंतर त्याला आपल्याला दोन्ही साईडला ना पट्टीला आपल्याला कपड्याचेच लटकन म्हणून घ्यायचे. तर या अगोदर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या एक ते बारा महिन्याच्या बाळाचे टोपडे आणि वेगवेगळी पद्धत आहे, तुम्ही ते पण व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला घरच्या घरी आपल्या बाळाला हे टोपडं अशा पद्धतीने शिवता येणार. तर खूप सुंदर आपले हे घरच्या घरी टोपडे शिवून होतात आणि तुम्ही सेल पण करू शकता अशा पद्धतीने हे टोपडे बनवून. तर पहा आपलं सुंदर आपलं हे टोपडं तयार झाले. तर कसा वाटला व्हिडिओ हा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.